आज फ्लावर काय भाव गेली?
फ्लावर 40-50 रुपये.
कोबी?
कोबी 60-70 रुपये.
तोंडली?
तोंडली आता दिले ते 400 रुपये. गवार 900.
वालवड?
वालवड 200.
चवळी?
चवळी सुपर असेल तर 300.
काकडी?
काकडी आता दिले ते 321, 311. बटाटा 17 रुपये दिले.
कांदा?
कांदे 28.
वांगी?
वांगी 150 रुपये.
काकडी?
काकडी झाली आताच 300. गवार 900.
काकडी काय भाव?
काकडी 330 रुपये.
गव्हा 900. मका?
मका 16 रुपये.
अजून दुधी भोपळा?
दुधी 150.
डांगो भोपळा?
12.
आलं?
अद्रक 40 रुपये.
काळी वांगी?
काळी काळी आगोरा वांगी असेल तर 10 रुपये किलो आणि मंजिरी असेल तर ती 150 रुपये, म्हणजे 15 रुपये किलो.
दुधी भोपळा?
दुधी 150, 15 रुपये किलो.
दोडका?
दोडका 300.
आज कशाची जास्त आवक?
आवक काय सध्या कोबी, फ्लावर, बीट. बीट पण बाजार पडले. बीट आजला 200 रुपये झाले.
बीट कमी का?
आज बाजार पडले बीटाची. काल 24-25 झाले, आजला 20 रुपये.
आज जास्त बाजार कशाला, वाटाणा?
वाटाणा नाही, गवारीला आज सध्या.
गवार काय भाव?
90 रुपये किलो.
90 रुपये किलो.
हा, म्हणजे 900 रुपये.
सध्या आवक जास्त कशाची आणि कमी कशाची?
कोबी, फ्लावर, बीट हे तीनच वाण जास्त आहे. बाकी परचटन कमी पडलं आता.
शेवगा काय भाव सध्या?
शेवगा 700 रुपये, 70 रुपये किलो.
70 रुपये किलो.
हो.
बाजार थोडे कमी झाले.
हा, कमी झाले. त्या दिवशी 900 होते ना, आता थोडे कमी झाले. पण आता बाजार वाढतील परचुटनला जास्त.
बीट काय भाव गेला बीट?
बीट 20 रुपये झाले ना.
गाजर?
गाजर 25 रुपये.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये तरकारीला बाजारभाव काही अंशी कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. दोडका, वालवड, पापडी, काकडी, मिरची, काळी मिरची, मोठी वांगी, लहान वांगी, आलं, लिंबू, त्याचबरोबर कांदे, बटाटे, फ्लावर, कोबी या सगळ्याचेच बाजारभाव काही प्रमाणात कमी झालेत. फक्त गवारीचे बाजारभाव वाढलेत. वाटाण्यालाही बाजारभाव बरा मिळतोय. नारायणगाव या ठिकाणी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने तरकारी मार्केट उपलब्ध केल्यामुळे शेतकऱ्यांची योग्य प्रकारे सोय झाली. जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगावच्या या उपबाजार केंद्रामध्ये आजूबाजूचे शेतकरी मोठ्या प्रमाणात तरकारी भाजीपाला विक्रीला आणतायत. शेतकरी, आडतदार, व्यापारी यांचं योग्य नियोजन असल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये चार पैसे अधिकचे मिळत आहेत.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय काळे, उपसभापती प्रीतम काळे व संपूर्ण संचालक मंडळ शेतकऱ्यांचं योग्य पद्धतीनं नियोजन करते आणि म्हणूनच शेतकऱ्याच्या पदरामध्ये चार पैसे अधिकचे मिळत आहेत. सध्या मात्र बाजारभाव काही प्रमाणात कमी झालेले आहेत. फ्लावर, कोबी या भाजीपाल्याचे बाजारभाव तर खूपच अत्यल्प झालेले आहेत. येत्या 15-20 दिवसापर्यंत बाजारभाव वाढण्याची शक्यता नाही, अशी प्रतिक्रिया स्थानिक आडतदार व्यक्त करतायत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
ए नको का? चला मामा बोला. चला 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40, 40. काय करू मामा? 40, 40. चाललं चाललं. 40 रुपये, 40 रुपये. त्याला किती?
100 रुपये.
130 रुपये वार माझं सगळ्याचं सगळं.
140.
140, 141, 151,
41, 51, 52, 55, 65.
152.
मला 10 गेले, बाकी वाटून घ्या. 10 मला झाल्या. किती नाही कोणाला मग 10 कोणाला कोणाला देऊ सांगा.
चला चला ओ कारली बाय कारली.
हा बघा, 9ले 4 गेल्यात पाहिजे, मच्छी 4 गेल्यात पहिल्या.
मीठ आहे तिथं.
मच्छी 4, दिघे 4, दिघे 4, 9ले 2. ए संदीप, तुला पाहिजेत का?
चला चला. 200, 251, 300, 11, 21, 351, 355, 360, 370, 380, 390,
55, 1, 25, 51, 60, 65.
400.
400 नाही, 1 रुपये मला 401 रुपये. एक दिगे मामा काय चल रे. चला.
चले चिठ्ठ्या बोला, कोणला आहे?
401.
401 रुपये
एक दिगे मामा आणि एक राजूभर.
एक राजू भरून, एक राजू.
हा, बोला चला. 300 रुपये, 300.
11, 15,
51, 355, 400, 400, 400. काळी मिरची असेल ते असेल. 400, 401, 411, 411. इलाज नाही काही त्याला. 411, 420, 421, 425 रुपये कर, 425 रुपये एक कर त्याला, एक कोटे कर.
421 मांडा. मांडा दिघे मामा. कोटे.
हा ते हे अशी आली पाहिजे असं मला तुम्हाला सांगायचं. बघा ती 400 हातात घ्या, हे हातात घ्या आणि हे. चला तोंडली वाला तोंडली.
तोंडली 300 रुपये, 300. हा
300, 300.
351 कोणता तरी आलाय.
400 मांडा.
चला 400, 400, 411, 421, 425, 430, 440, 441, चला पाहिजे का?
41,
445, 448, 450, 51, 52,
48, 51. बरं द्यावेल सागरला.
452 रुपये सागरला कर रे. चला किती आहे घेवडे? घेवडेवाले लक्ष द्या, बाजार वाढत चालली आता.
70.
चला 70, 80, 90, 100च्या पुढे बोला.
एक कर रे.
हा मला झालं का? आलंच ना वैभव. चला 100 रुपये, 100, 110 रुपये.
मला एक कर रे.
किती आहे सगळे? 111, 115, 120, 30 रुपये, 40, 141, 145, 146, 151 रुपये, 152 रुपये, 152 रुपये, 152 रुपये, 155 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 161.
मला एक करा. हे मामू एक कर मला. मला एक. हे मामू एक मला.
काय करू? 161, 161, 161 रुपये म्हण रे.
हे मामू एक केलं ना.
चला एकशे तुला नाही नाही. चला तोंडली किती? एकडी का?
मीडियम दोन.
दोन वाला काय? कळी कुठे?
चला पुढे चला.
ती कळी काय?
हे मीडियम आहे.
चला याच्यातले एक केबी कर. काय भाव बोला? चला 212ला, 251 इकडं, 255, 260, 270, हा 300, 301, 11, 12. याचं चाललं दोन वाला, एक गेलं, एक केबीला गेलं.
बरं 351 माझा.
351, 352, 371, 381, 391, पुढे 400, 401, 401 रुपये म्हणरे. आणि मग त्याच्यात याच्यात काय फरक पडला? असंच करून आणू की आम्ही.
चला बोला, चला बाजूला.
वाटणे वाटणे वाटणे. चला वाटप सांगा, वाटप किती आहे?
दोन मला.
6.
ए दोन मामू.
ए 6 वाटणे. एक चव्हाण बाई, एक जाधव बाई.
दोन मला. आपल्याला दोन.
तुला पाहिजे?
वारा गेला.
बारा पाहिजे?
वाटाणे वाटाणे
तुला सगळे पाहिजे?
हा मग
मामा दे वाटून दे पटापट वाटून.
6चे फक्त वाटाणे.
6च्या 6 वाराव घेऊ आपण.
बर चला ठीक आहे.
300 रुपये. 400 रुपये.
51.
451, 55, हा
वाटपाची चिठ्ठी ठेव.
455,
कोणला?
वाटप नाही बा.
455 संतोष चव्हाण. संतोष अख्ख्याच्या अख्ख.
अख्खाच्या अख्खा वाटप नाही.
चला काय करू? ए तुला पाहिजे का? 1 2 3 4 5 6.
दोन गेले बरं का.
हा एक
हा एक बरं, एक करा चला.
अजून कोण कोण आहे? मला केलं दोन.
वाटाणे चांगले आहेत.
मला दोन आहेत
वाटाणे चांगले आहेत.
अडकले पण दाण्यावाले.
हो,
अजून कोण कोण आहे?
अडकले.
कोणाला घ्यायचे असेल भाव 500 रुपये. कोणाला घ्या, भाव 500 रुपये दे वाटप करून. चव्हाणबाई, जाधवबाई दे वाटप. दोन अक्षय 500 रुपये. चांगला वाटा नाही की. हा, चव्हाणबाई, जाधवबाई पहिले. दोन अक्षय कर, दोन अक्षय.
हे गेले का?
एकच झालाय, एकच झालाय, एकच.
कोणला?
हे माल केला ना मामा, मामा माल केला.
चला बोला काकडी आहे. हे सात वाटप झालं मामू.
हॅलो, गाडी पाठव बरोबर.
हो, किती आहे हे? त्याच्यातलंच आहे का? पलटी कर रे. पलटी कर ना.
हे काकडे किती आहेत?
11 आहे.
त्या दामाचं एक द्या. हा, वैभवला दे, वैभवला.
पण नाही तर केस मारायची.
एक घेऊन ये, एक घेऊन ये.
मामा, तीन कर आपल्याला.
वाटप घ्यायचे का काकडे?
वाटप नको देऊ.
नको देऊ ना. काकड्याची वाटप नाही दे.
काकड्या 11 आहेत, 11 खाली वतल्यात.
सगळे मिळून.
हे 11चं वक्कल आहे आणि 9चं अलग आहे.
हे 11 आहे, हे सगळे का?
हा, वाटप नाही. किरकोळवाल्यांना काय द्यायचं? बरं, त्यांना दुसरं देऊ परत नव्वाला हायवाले. चला बोला.
200.
200,
1 11 11 आपल्या दोघांचा वारी, दोघांचा वारी.
211, 212, 215, 220, 221, 225.
12 15 20 21 दोघांचा वारी. 25 26 दोघांचा वारी.
सगळ्या घ्यावं लागन, सगळ्या घ्यावं लागन.
27.
251 डायरेक्ट. बघा इकडे डायरेक्ट 251, 260 रुपये, 261, 270,
चल निम्या निम्या चल. 60 61 चल निम्या निम्या. 71.
71, 80. बघून घ्या बरं का, काकडी बघून घ्या. 280, 280. इकडे करून रे संदीप, दोघे संदीप. 280, 280 रुपये मात्र.
ए दोन कर रे मला फक्त.
वाटप नाही बरं का.
वाटप नाही त्याच्यामुळे आम्ही काय बोललो नाही. वाटप नाही आता आम्ही काय बोललो नाही त्याच्यामुळे.
लय लांब होतं, पलीकडे खाली कर. इथे याचे. इधर आओ, ए, इधर पलटी करो.
80.
282, 290, 299,
99. मला 99 वाटा चला.
कोणी वाटायचा तो अडकतो.
299 रुपये.
99.
वक्कल 10चं आहे.
5 5 नाही
नाही अडकल्यावर मग वाटप
सगळं घ्यावं लागेल. 10 आहे 10. अक्क घेणार 300.
299.
300 रुपये वाराला इकडे अक्काच्या अक्काला. 301, 302, 305, 306,
2
7
7, 8, 11,
11
12
11 चला आम्हाला.
मांडा
12
12, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
15 17 19 21 23 25 27 29
330 रुपये मांडरे दाईच्या दाई.
तीन कर आपलं.
हा.
हा इकडे कोण वाला आहे का?
निवार आहे.
खाली 80 ए 80 रुपये वार 80 80 रुपये 80 85 90 100 100 110 रुपये 120 120 30 40 चाललं 140 140 151 155 160 रुपये. काय करू? 160 160 160 160 रुपये 160 165 70 80 180. हे बारकं गेलं वाटतं. 180 एकच राहिलं. 180 180 काय करू?
दोन द्या, एक द्या, कसं करा.
180 180 रुपये 180.
तेवढे भेटे का ना?
हे गणेश मामू, गणेश लाव दे ना.
ओ जीके,
आपल्याला येऊन द्या मुली याच्यामध्ये.
आपण काल 2 दिवस बाहेर आणि आजला निवडच नाही केली. लाल बाजूला निघलं पाहिजे ना.
ओ जीके जी
मामा बिटा का मामा?
किती झाले का बोल?
नाही, लाल निघाल.
आफा लाल निघत आफा. हो मांडा 30 रुपये.
चला 30 रुपये 30 31 रुपये या 6 आहे 6 31 बारीक बुगी बोला 35 32 35 36 40 41 45 50 रुपये 50 रुपये मांडरे दोन एस मार्का.
किती या? दोन दोन करे.
चला हे बोला बोला 100 रुपये 100 100 100 100 110 रुपये 120 130 40 151 साईज आहे साईज 151 151 151 काय करू? तो संपवलं का मागं आहे?
इथं कापा बरं. संपले संपले.
संपलं का? संपलं. साईज बारीक झाली आता. ही साईज पाहिजे. चला सारखं नाही, सहा बाजूला काढल्यात, सहा बाजूला काढल्यात, सहा बाजूला काढल्यात. चला 151 151 काय करू? 151. चला 151 52 52 55 160 रुपये म्हणजे 160 रुपये दोन्ही समोर का एक एल के त्याला म्हटलं आणा बरोबर तुम्ही. आता त्या दिवशी परिस्थिती तशी होती, त्यामुळे त्यांची काही लई चूक नाही.
थोडा उशीर झाला आम्हाला.
आणि उशीर झाला आणि त्या दिवशी जरा जाडच होते, आज चांगलं उकलंय.
नाही, तरी काल आम्हाला ते नाही तोडता आलं.
मग कालच तोडायचे, तोडायला लेट नका करू, पैसे होऊन जातील ना. चला जी के बोला बरं, वकल भारी आहे.
काय
कोण
छाटला असेल त्याने आता गेले.
कोणतं वकल?
कोणी घेतले? चिखलेने घेतले ना? मी घेतलं, चिखले घेतलं.
आता चांगलंच आहे वकल श्रीरामचं.
मी घेतलं, चिखलेने घेतलं.
चला बोला जी के बोला.
नाही, चिखले घेतो का?
लीगल व्हाईट
पहिली गाडीच्या चिठ्ठ्या आहे ना महबूब सरपरात ते.
सगळं मंडीमध्ये लय अवघड.
माल चांगला आहे. आता ये त्या वकलांपेक्षा बाकीच्या याला त्या
गुजरातच्या पुढे
बाबा किती?
त्याला लाल पडलं ना, त्याला लाल पडत चाललं आता लगेच.
19.
कोणतं धवल लिगल वाईट नाही लाल. हे बघा, चला बोला किती आहेत?
19.
चला 19 19.
परत कागद मागायचं एकच वार देऊ का दोन?
अख्ख्या गाडीत 19.
हा बोलायचं, बिंदास बोलायचं. त्याला 19 19. पुढे एक वकल आहे का? बोला, पांढरा शुभ्र गड्डा आहे, काय अडचण नाही.
आपल्या 39.
पुढं त्याच्यातलं एक दे ना मला.
चालायला
ही कोणची आहे? चला 30 रुपये, 30, 31, 31, 31, 32. माल चांगला आहे, माल चांगला आहे.
माल मोठी साईज आहे.
नाही नाही, एखादं मोठे निघले, बाकी साईज आहे की. असं काय करताय?
साईज आहे तर मागून रूम नाही.
हा ना, रूम नाही ना माग, मागून रूम नाही ना दाबायला.
हा ते लिगल व्हाईटला
झाड काढले आणि डायरेक्ट टाकले. कोण छाट मारायची आम्ही?
ए बारीक साईज असेल. 19 वाला 19 19.
थिएटर्स नाही.
हा
लिगल व्हाईट का टेट्रेस?
हा तेच. कोबे आहे बघा 13. कोबे बारीक साईज. 13 13.
डाग आहे का रे?
त्यांचे 11 ना आपले 13. 11 लगेच वकल.
ये लाल निघत काय.
काय म्हणणं आहे बोल, काय वर आलंय?
चला बोला, बोलायचं.
62.
35.
32 आता 31 आता लगेच 35 का?
6 2
म्हणजे आम्हाला
6 2.
काय होतं? 31 चालतं काय?
माल लय बारीक बारीक साईज आहे, कलर आहे चांगला आहे.
दिवसा पैसे तो
आता फसवलं फसवलं, कामच आहे त्यांचं.
त्यांचे 11 आपले 13.
बघून घ्या. तू आता 31 आहे ना, ठीक आहे, 31 ते 31. बोल पुढं.
32 कर.
चला 32.
काय आहे?
19 वाला बक्कल आहे.
मला हेच मालिका सगळा.
हा बरं, 35 माझा वार. बोल आता.
36 करता का?
36. गळा मोकळा झाला तुला.
थोडं राहिले रे,
चला 36 36.
दोघात
थोडं राहिले थोडे.
भाव 40 रुपये. पटलं तर घ्या, नाही तर घेऊ नका. भाव 40 रुपये.
हा बरोबर बरोबर झाले.
चला ये स्लॅब काय
चांगला हुशार आहे.
कोण? समीर, समीर ना. चला 20 वाला बोला 20, 20 वाला बोला 20, 20 वाला बोला 20.
तरी पण
चला तरी पण मामा किती करायच्या? 2 चार करायच्या. चांगला आहे, पांढरा शुभ्र माल आहे, गॅरंटेड गॅरंटेड.
दोनच वगले आहेत का एवढे?
हे नाही एकच आहे ना?
दोनच वगले आहेत एवढी.
एक वकाल आहे पण पुढे आतमध्ये पण ते आत ते नाही ते आईच्या.
ते किती?
थिएटरच आहे का?
हे किती?
थिएटरच आहे.
शेट या किती आहे? 20 आहेत ना?
ते 19 आणि 20.
ते ऐका ऐका, तुम्हाला सांगतो, ते आणि हे वकील एकच आहे, फक्त 19 आणि 20 केलंय. धरा 30.
ये बीच वाला.
नाही, 40 रुपये म्हण रे.
हो, आपल्याला माडा 3.
हे 30 वाले.
ऐक ना.
हो भाऊ, वाटप 30चं वाटप मामू त्या पद्धतीने वाटप करून घ्या.
तुम्हाला 17 होत.
40 40.
कशात?
तीनच आहेत फक्त बाजूला जाते 30 पैकी. मग कसं काय?
मग दोघांना अर्धा अर्धा कर ना मग.
अरे थांब ना जरा 2 मिनिटं. ते वाकलं 19 मध्ये वाटप कर. हे राहू दे आम्हाला दोघांना.
कोणतं?
ते 19 वालं, ते 30 मध्ये आमची वाटप कर.
19 वाला अर्धा अर्धा झालाय ना.
नाही ना, ते तू किरकोळ देऊन टाका.
किरकोळ मध्ये तीनच आहेत, बाकीचं कोण नाही.
किरकोळ आलं, तीनच लागत आहे तुला, फक्त तीनच तीनच जाणार आहे, जाऊ द्या.
ते 17 राहते.
हा.
17 मामा करायचं का त्या?
ऐक जरा सर.
ते 17 मामा करून टाक, हे दोघात राहू दे आमचं.
हे दोघं हे वाटप 50चं होईल.
चल.
त्यांना नको बोले, त्यांना नको हे. ऐक जरा, मला काय सांगते. 19ची वाटप झाली, 19ची वाटप झाली.
पहिले ये कारण त्याचं बघू आपण.
चिठ्ठी बाजूला ठेव.
हा, 19 झालं. हा.
30ची वाटप घे इकडे. 30ची वाटप आहे ना. एकोण जीके 10 झाल्यात, मला 17 झाल्यात ना. मला 13 कर आणि जीकेला 14 कर. ओके.
नको नको, 10 आकडा तर मला बरोबर राहू दे.
अहो, बरं 17 राहू दे मला, चल राहू दे 17, चल राहू दे 17, चल.
10च राहू दे.
आता गेलं ते.
बरं, आता काय राहिलं?
ते राहिलं
आता एवढं जोक राहिलो.
सगळं झाले कुठं बाबा, येतं ते वाट करता करता याच्यात घ्या.
चला, हे 20 घ्या दोघांना 10. चला जरा.
ठीक आहे, बरं ना, येऊ का ना.
अजून काढू का?
हे किती आहेत?
अजून काढू वाटलंस.
हो बाळदादा, हे कितीच आहे?
ते काय कमी नाही मानणार म्हणजे तुम्ही त्याला किती दाखवलं ना, तो कमी म्हणणार नाही.
आहे का नाही फरक आहे.
नाही म्हण.
ते कळतंय लगेच मला हो.
काढ अजून एक या 20 मधलं.
इसमें की क्या?
हे बघा, कळतंय लगेच मला हो, कळतंय हो. त्याच्यावर नजरात पाहिलं का लगेच कळतंय त्याला काय विषय जावा.